माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांचा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. वसमत येथील श्री योगानंद स्वामी कला महाविद्यालयामध्ये माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे सहसचिव राजेश मंचवार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजू नवघरे, रामकिशन झुंजुर्डे, डॉक्टर मारुती कॅतमवार, संस्थेचे सचिव डॉक्टर गोविंदराव इपकलवार, अशोक पडोळे, अनुजा सोमानी उपस्थित होते. प्रथम त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त त्यांची लाडूतुडा करण्यात आली. त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले व कमवा व शिका योजनेतील विद्यार्थ्यांना रोख रकमेचे वाटप देखील करण्यात आले. तसेच संस्था कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये डॉक्टर कॅतमवार, ॲडव्होकेट तेलगोटे यांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी मुंदडा यांच्या हस्ते स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेटवर नियुक्ती झाल्यामुळे गृहविज्ञान विभागाच्या डॉक्टर वर्षा दोडिये यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यापीठाच्या अभ्यास मंडळावर निवडून आल्याबद्दल डॉक्टर कमलाकर चव्हाण व संजय गायकवाड व डॉक्टर बाळासाहेब भिंगोले व डॉक्टर संदीप गोरे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नागनाथ पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर कमलाकर चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर ज्ञानेश्वर गाडे यांनी मानले.
आज 30 ऑगस्ट रोजी माजी मंत्री माननीय जयप्रकाशजी मुंदडा साहेब यांचा वाढदिवस आहे आणि आज वाढदिवस योगानंद स्वामी कॉलेजला खूप मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आलेला आहे. या वाढदिवसानिमित्त आणि 75वा वाढदिवस आहे, अमृत महोत्सवी निमित्त मी माननीय मुंदडा साहेब यांना सर्व जनतेतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून आपण काय शिकावं, आता जे आमची चर्चा झालेली आहे किंवा जे काही आता काही वक्त्यांचं जे भाषणं झाले त्याच्यामधून असं निष्कर्ष निघाला की त्यांचा जो स्वभाव आहे तो स्वभाव त्यांच्याकडून आपण शिकायला पाहिजे की बाबा सहनशीलता आणि पॉझिटिव्ह कसं राहायचं. त्याचबरोबर दीर्घायुष्याचं रहस्य काय आहे असं जर आपण जगामध्ये विचारलं, आज दोनच गोष्टी आहेत की दीर्घायुष्य कसं जगायचं आणि आयुष्य कसं जगायचं आणि पॉझिटिव्ह कसं राहायचं, हे आम्हाला त्यांच्याकडून शिकायचं आहे. आणि त्यांनी जी सहनशीलता आणि पॉझिटिव्ह वागलेले आहे तेच आम्ही गुणधर्म आमच्या अंगी बाळगावे. या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी तोच गुणधर्म घ्यावा. परत एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, अमृत महोत्सवी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांचा आणखी एक गुणधर्म राहिलेला आहे सांगायचा, तो म्हणजे ते कधी वादविवाद करत नाही. आणि दीर्घ आयुष्याचं पूर्ण जगामध्ये जे निष्कर्ष निघालेला अभ्यास झालेला आहे की जो कोणी वादविवाद करत नाही त्यांना दीर्घ आयुष्य लाभतं, नाही तर आपण छोट्या छोट्या गोष्टीला वादविवाद घालतो. माननीय मुंदडा साहेब असं वादविवाद कधीच घालत नाहीत, कोणाचेही कामं ते त्या क्षणी करत असतात. म्हणून त्यांना परत एकदा दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.